नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. शाळा व शासन निर्णय ग्रुपचे शिलेदार आर एम डोईफोडे मार्फत Active Education YouTube channel कार्यान्वित आहे. या चॅनलच्या मार्फत संपूर्ण महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे नियमित स्पष्टीकरण केले जातात आणि सुरू आहेत. आणि या चॅनलमध्ये आपले सर्वांचे महत्त्वपूर्ण शब्द सुमनाने हार्दिक स्वागत करून आपण आज चोवीस ऑगस्टचे सर्वात मोठे अपडेट जाणून घेऊया आणि त्याकरिता आपण संपूर्ण अपडेट कडे वळूया. तर चला महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. सणासुदीत कर्मचाऱ्यांसाठी आनंदयुक्त दिलासादायक बातमी, मोठे गिफ्ट सरकार देणार. चोवीस ऑगस्टची सर्वात मोठी भेट आहे मित्रांनो. तर या बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या दिवसात सरकार कडून मिळणार मोठी गिफ्ट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सणासुदीच्या दिवसात कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची वार्ता, मोदी सरकारकडून मिळणार मोठे गिफ्ट, जाणून घ्या सविस्तर आताच्या घडीचे चोवीस ऑगस्टचे अपडेट. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही आनंदाची बातमी आपल्या सर्व सहकारी कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे अपडेट. मित्रांनो, ते पुढील प्रमाणे आहे बातमीचे स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचारी तसेच निवृत्तीधारक पगारवाढीची आतुरतेने चातक पक्षाप्रमाणे वाट पाहत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार लवकरच लाखो कर्मचाऱ्यांना सणासुदीच्या काळात मोठी गिफ्ट देऊ शकते. अहवाल प्राप्त झाला असून अहवालानुसार मोदी सरकार सणासुदीच्या आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवणार आहे. कारण याच काळामध्ये काही राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका सुद्धा जाहीर होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आणि सणासुदीचे दिवस असल्यामुळे सरकार कर्मचाऱ्यांना दरमहा अधिक पैसे देतील आणि मिळतील आणि सणासुदीच्या दिवसात कर्मचाऱ्यांचा नक्की फायदा होईल. कर्मचाऱ्यांना D A कधीपर्यंत वाढणार हे इकॉनॉमिक्स टाइम ईटीच्या अहवालावरून असे सांगण्यात येते की केंद्र सरकार लवकरच महागाई भत्त्यामध्ये आणि डी आर मध्ये लवकरात लवकर वाढ करण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे आणि महागाई भत्ता D A सोबत पेन्शनधारकांनाही सुद्धा आणि कुटुंब निवृत्तीधारकांनाही सुद्धा महागाई भत्त्यात सवलत देण्यात येणार आहे आणि वाढ देण्यात येणार आहे आणि D A देखील वाढवणार आहे. म्हणून केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना D A वाढीचा लाभ मिळतो. त्याप्रमाणे केंद्र सरकारच्या माजी कर्मचाऱ्यांना म्हणजेच निवृत्ती वेतनधारकांना डी आर चाही सुद्धा लाभ मिळतो. आणि सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्र सरकार ही कर्मचाऱ्यांना सर्वसामान्यपणे दरवर्षी दोनदा महागाई भत्त्यात सुधारणा केली जाते. त्यामध्ये महागाई भत्ता मध्ये होणारा पहिला बदल हा पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यापासून लागू होतो, तर दुसरा बदल हा जुलै महिन्यापासून लागू केला जातो. जुलै महिना उलटून गेला, आता ऑगस्टही संपणार आहे. त्यामुळे मागेही बदल करण्याबाबत सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल असे वाटते आणि अपेक्षित आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता यापूर्वी मार्च मध्ये महागाई भत्ता चार टक्क्याने वाढवण्यात आला होता आणि म्हणूनच केंद्र त्यापूर्वी केंद्र सरकारने महागाई भत्ता सवलत दरात चार पॉईंट चार टक्क्याने वाढवली होती. तर आता D A आणि डी आर मध्ये पन्नास टक्क्याच्या पुढे गेला आहे. मार्च मध्ये जाहीर वाढ जानेवारी पासून लागू करण्यात येते. यावेळी महागाई भत्ता किती वाढणार? सध्याच्या जून पर्यंतच्या ए I C P I च्या इंडेक्स नुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीन केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै पासून तीन टक्के वाढीव भत्ता मिळण्याची शक्यता असून या एकूण महागाई भत्ता आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा त्रेपन्न टक्क्यावर पोहोचेल. आणि गेल्या वर्षासाठी औद्योगिक कामगारासाठी C P I I W च्या सरासरी ग्राहक निर्देश किंमत निर्देशांक आकड्यावरून चारशे पॉईंट नऊ नव्वद होत असल्यामुळे त्यामुळे महागाई भत्त्याची गणना केल्यानंतर अंदाजे हा दर त्रेपन्न पॉईंट पस्तीस टक्के येत आहे. हा जर त्रेपन्न पॉईंट पन्नास टक्के आला असता तर चार टक्क्याने वाढ झाली असती, पण हा त्रेपन्न पॉईंट पस्तीस असल्यामुळे वाढ ही तीन टक्क्याने होणार आहे. त्यामुळे C P I I डब्ल्यूच्या आधारे महागाई भत्ता आणि महागाई भत्ता सवलतीचे दर सुधारित करते. त्यामुळे सणासुदीच्या दिवसात केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी शंभर टक्के महागाई दरांमध्ये एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन टक्के दराने महागाई भत्ता वाढवणार आहे आणि याबाबतची अधिकृत सूचना ही सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या हप्त्यात किंवा ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यात करण्यात येईल असे मीडिया उत्तराकडून उत्तराकडून बोलले जाते किंवा मीडिया वृत्त आहे. करिता Active Education YouTube चॅनलमध्ये हा व्हिडिओ व्हायरल होत आहे.